स्वर्गीय तातेराव पाटील निवासी मतिमंद विद्यालय मोराणे, जिल्हा धुळे या ठिकाणी शिवजयंती उत्साहात साजरी. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सोमवारी सुंदरादेवी अपंग शिक्षण व प्रशिक्षण प्रसारक मंडळ, छत्रपती संभाजीनगर संचलित स्वर्गीय तातेराव पाटील निवासी मतिमंद विद्यालय मोराणे येथे संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव साळुंके पाटील साहेब यांच्या सूचनेनुसार व शाळेच्या मुख्याध्यापिका मंदा इंगडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आज शाळेच्या आवारात जाणता राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती मंदा इंगडे मॅडम यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस औ पुष्पहार अर्पण करून, औक्षण करून या ठिकाणी अभिवादन केले. तर शाळेतील सर्व शिक शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांनी देखील महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले. त्यानंतर श्रीमती सुजाता काकड मॅडम यांच्या मार्गदर्शनात शाळेतील विद्यार्थ्यांनी एकच राजा इथे जन्मला या गाण्यावर नृत्य सादर केले. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांची शाळेपासून तर गावातील श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापर्यंत भव्य अशी रॅली काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती मंदा इंगडे मॅडम व शाळेचे विद्यार्थी चिरंजीव ऋषिकेश सोनवणे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. टाळ मृदुंगाच्या गजरात घोषणा देत उत्साहाचे वातावरण निर्माण करण्यात आले. तर छत्रपती शिवरायांचे वेशभूषा शाळेतील विद्यार्थी चिरंजीव ऋषिकेश सोनवणे यांनी धारण केले होते. तर त्यावर बसून रॅलीत सजीव देखावा या ठिकाणी सादर करण्यात आला. तर गावातील लोकांनी रॅली पाहून व रॅलीचे सजीव देखावा पाहून मुलांचे या ठिकाणी कौतुक केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे सायकोलॉजिस्ट श्री रमेश पाटील सर यांनी केले. तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनाविषयी विद्यार्थ्यांना माहिती दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचा मुलांनी खूपच आनंद घेतला व उत्साहात पार पाडला. सदर संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव साळुंके पाटील साहेब यांनी या ठिकाणी शिवजयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या व कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जय. भवानी, जय भवानी.
जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय. भवानी, जय भवानी. महाराज की
जय.
रामनाथ.